आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
चांदे शिवार बनावट नोटा रॅकेट, मलकापूरमधून दुसऱ्या आरोपीला बेड्या. Dhule तालुक्यातील चांदे शिवारात उघडकीस आलेल्या बनावट नोटांच्या रॅकेट प्रकरणी पोलिसांनी कारवाईचा वेग वाढवत आणखी एकाला बेड्या ठोकल्यात. या गुन्ह्यात आता मलकापूर येथील एका धान्य अडत व्यापाऱ्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 500 रुपये दराच्या 34 बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. यापूर्वी अटक करण्यात आलेल्या पहिल्या आरोपीच्या चौकशीत या व्यापाऱ्याचे नाव समोर आले होते. या ताज्या कारवाईमुळे गुन्ह्यातील अनेक आरोपींची संख्या 2 झाली आहे. आतापर्यंत पोलिसांनी एकूण 39,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या. या प्रकरणाचे धागेदोरे मालेगावच्या घटनेशी जुळले आहेत का, या दिशेनंही पोलीस तपास करत असून गुन्ह्यातील कलमांमध्येही वाढ करण्यात आली आहे. ही संपूर्ण माहिती Dhule तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station येथे 658/2025 हा गुन्हा BNS कलम 180 प्रमाणे नोंद होता. या गुन्ह्याच्या तपासात डुप्लिकेट नोटा असल्याचे समोर आले. त्याच्या तपासादरम्यान एक आरोपी अजून निष्पन्न झालेला आहे आणि या गुन्ह्याच्या कलमात सुद्धा वाढ झाली आहे. आता BNS कलम 180 या कलमाने वाढ झाली असून या गुन्ह्यात एकूण 2 आरोपी आतापर्यंत अटक आहे आणि 39,000 रुपयांच्या 500 रुपयांच्या चलनी नोटा डुप्लिकेट ह्या जप्त करण्यात आलेला आहे आणि तपास चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.